शैलीमध्ये आमच्या प्रश्नातून आम्हाला काय मान्य नाही छत्रपती शिवाय मागे बघून तेव्हा कार्या करत होत्या त्याच्या आगोजन काय करत नव्हत्या मग तेव्हा आवाजात काही पडत

माघून म्हणजे माझ्या विषयाला आलो पुगीच तरी लोकांस के मायबापजी पैसा यांचा मनात काहीतरी भानच म्हणून नका उसबोर करायची जात आहे माझी बाई भाऊवरचा बाई वाकडे वाला बाई गुडी जात आहे मला सांगायचं नाही हां वर नंतर काय म्हणतात कृष्णाने याज्ञस होतल्या नाही कृष्णाने म्हणा यातना नाही सोन्या राजाने झोडे मला सुरु दुसरीकडे बाई जी

पुरुषाचं पोट कसं फुगल मला फुगल तो भेट व्हायला पांडव प्रतापात यायचं माझ्यासोबत तुला पांडव प्रतापात यायच तेव्हा पुरुषाचं पोट कसं फुगत मला जिंकवायचं नाही

माझ्या जीवनातील पहिले गुरु नंतर मी बोललो या कला क्षेत्रामध्ये कला क्षेत्रामध्ये मला गुरु मध्ये म्हणून लाभलं आणि मला शाही म्हणून घडवती माझी गुरु पडली छातीला बोललो नाही नारायण बाई यांनी घडवले हे बोललो मी हा जे शिका हा त्याच्यानंतर झालं आणि राधा गुरुवार म्हणून राधा कृष्णांनी त्याग नाही केला राजांना केला तो मी जरा सांगतो तुम्हाला सर खऱ्या ब्रह्माची सुरुवात मित्रांनो अनेक या ठिकाणी आपण घेतलेली सगळं झालेलं आहे हां तुझं पण बाकी आहे माझं पण बाकी आहे हो देवाचं मनाचं सत्य सध्या काय आठोदय शनिवारी फ्री आणि रविवारी संध्याकाळी फ्री गंगाधर जास्त बॉयफ्रेंड मानावं तर मी खरंच करून गेलो तर हे सत्य व्हावं लागलं हजार बी सुविधा मुखेरीची बनलेलं आहे खऱ्या प्रेमाचा शिव आहे हा जर लागणारी होत असते ना तर राधाई आणि कृष्णाची बाईक असती विषय काय करते बघा श्रीकृष्णावरती प्रेम करत होती की मीरा श्रीकृष्णांना मिळवण्यासाठी प्रेम करत होती ती मीरा श्रीकृष्णांचं प्रेम होतं त्या राधेवरती

शास्त्र आणि ग्रंथ जेवढा माझ्याकडे आहे मी मोठा वाचक नाही जेवढा मी वाचक नाही आता मी छोटाच आहे पण जे आहे ते ठामपणे बाईन वेळ ठेवतोय बाईन मरपूर माझी घेऊन घेतली होती असो मी जास्त वेळ ठेवणार नाही छोट